जोपर्यंत प्राजक्तदादा तनपुरे हे आमदार होत नाहीत तोपर्यंत उपनगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसणार नाही, असा नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष गजानन सातभाई यांनी केला निर्धार. राहुरी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी शहर विकास आघाडीचे गजानन भागवत सातभाई यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी शहर विकास आघाडीकडून डॉक्टर संतोष चंद्रकांत उदावंत, ॲडव्होकेट राहुल महेंद्र शेटे तर विरोधी परिवर्तन आघाडीकडून नयन नवनीत शिंगी यांची निवड जाहीर करण्यात आली. उपनगराध्यक्ष पदासाठीची निवड प्रक्रिया आज सकाळी 11 वाजता मुख्याधिकारी अभिजित हराळे यांच्या उपस्थितीत सुरू झाली. सकाळी 11 ते 1:15 वाजेपर्यंत अर्ज माघारीची प्रक्रिया सुरू होती. दुपारी 1 वाजेपर्यंत केवळ एकच अर्ज दाखल झाल्याने ही निवड बिनविरोध ठरली. गजानन सातभाई यांचा अर्ज दाखल झाला असून सूचक म्हणून आघाडीचे गटनेते हर्ष अरुण तनपुरे होते. दुपारी 1:30 वाजता अधिकृतपणे उपनगराध्यक्षपदी गजानन भागवत सातभाई यांची निवड जाहीर करण्यात आली. याचवेळी स्वीकृत नगरसेवक पदासाठी शहर विकास आघाडीकडून डॉक्टर संतोष चंद्रकांत उदावंत, ॲडव्होकेट राहुल महेंद्र शेटे तर विरोधी परिवर्तन आघाडीकडून नयन नवनीत शिंगी यांची निवड घोषित करण्यात आली. या निवड प्रक्रियेत नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी पीठासन अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. दरम्यान गजानन सातभाई यांच्या निवडीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं असून त्यांच्या आई यांचीही मागील टर्ममध्ये राहुरी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाली होती. आई आणि मुलगा दोघेही उपनगराध्यक्ष पद भूषवण्याची राहुरीच्या राजकीय इतिहासातील ही पहिलीच घटना ठरली असून यामुळे सातभाई कुटुंबावर अभिनंदनाचा वर्षाव होतो. परंतु नगराध्यक्ष हे पद मिळाल्यानंतर देखील गजानन सातभाई यांनी जोपर्यंत प्राजक्तदादा तनपुरे हे आमदार होत नाहीत तोपर्यंत खुर्चीवर बसणार नाही असं वक्तव्य केलं. त्यावेळी ते भावूक झाल्याचं दिसून आलं. निवडीनंतर झालेल्या कार्यक्रमास नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, आघाडीचे गटनेते हर्ष अरुण तनपुरे, नगरसेविका डॉक्टर उषाताई तनपुरे, विरोधी भाजप गटनेते राजेंद्र उर्फ चंद्रकांत उंडे, नगरसेवक प्रतीक रावसाहेब तनपुरे, प्रशांत विजय डवले, प्रदीप भुजाडी, चेतन पोपळघट, सोन्याबापू जगधने, अविनाश म्हस्के, अरुण साळवे, संगीता शहाजी जाधव, लता जगधने, वृषाली तनपुरे, आसमा शेख, प्रियंका काशीद, सिंधुबाई डावखर, प्रसन्ना वराळे, मनीषा बर्डे, सागर तनपुरे, महेश उदावंत, अनिल कासार, राजेंद्र वराळे, संतोष आघाव, दादू साळवे, किरण साळवे यांच्यासह शहर विकास आघाडी व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.
विकास आघाडीचे अनुक्रमांक क्रमांक 1 उदावंत संतोष चंद्रकांत, राहणार कृष्णा क्लिनिक, नगर मनमाड रोड. वैद्यकीय क्षेत्रातील विशेष ज्ञानबाबत कागदपत्रे त्यांनी सादर केलेली आहे. त्यांचा अर्ज पात्र आहे. त्यांना नामनिर्देशित सदस्य म्हणून घोषित करण्यात येत आहे.
दुसरा अर्ज आलेला आहे श्री जर नगराध्यक्षांकडे दिलेले असल्यास अनुज्ञेय संख्ये एवढीच, म्हणजे जेवढी आपली संख्या आहे तेवढीच. अनुक्रमिक म्हणजे अनुक्रमांकानुसार, म्हणजे क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3 अशा पद्धतीने अनुज्ञेय संख्ये एवढीच अनुक्रमिक शिफारस पत्रे नगराध्यक्ष स्वीकारेल किंवा एकाच पृष्ठावरील अनुज्ञेय संख्येपेक्षा जास्त नावे नगराध्यक्षांकडे दिल्यास अशा पत्रावरील अनुज्ञेय संख्या असलेली अनुक्रमिक म्हणजे सुरुवातीला ज्याचा अर्ज आहे तो 1 नंबर, नंतर ज्याचा दुसरा आहे 2 नंबर, नंतर तिसरा आहे 3 नंबर, म्हणजे जे जसे क्रमांक येतील त्या पद्धतीने अनुक्रमिक नावेच नगराध्यक्ष नामनिर्देशित सदस्य पदासाठी जाहीर करेल. त्यानंतर यांचा वैद्यकीय क्षेत्रातील विशेष विशेष ज्ञान बाबत कागदपत्रे त्यांनी सादर केलेली आहे आणि त्यांचा अर्ज पात्र ठरलेला आहे. त्यानंतर नंबर 2 शेटे राहुल महेंद्र, राहणार गोकुळ कॉलनी राहुरी, वकिली व्यवसायाचा अनुभव, यांचा सुद्धा अर्ज पात्र ठरलेला आहे. त्यानंतर नंबर 3 बळगट संजय माणिकचंद, राहणार प्रगती शाळेजवळ राहुरी बुद्रुक, वैद्यकीय क्षेत्रातील विशेष ज्ञानबाबत कागदपत्रे सादर केलेली आहे, त्यांचा सुद्धा अर्ज पात्र ठरलेला आहे. त्यानंतर चौथा अर्ज आहे श्री सुराणा सुनील रामचंद्र, राहणार लोहार गल्ली राहुरी बुद्रुक, वर्धमान प्रतिष्ठान देवळाली प्रवरा तालुका राहुरी या संदर्भात कागदपत्र सादर केलेले आहे आणि त्यांचा अर्ज अपात्र ठरलेला आहे. त्यानंतर पाचवा अर्ज आहे श्री राका अमित अनिल कुमार, राहणार गोकुळ कॉलनी राहुरी, राहुरी बुद्रुक, वर्धमान प्रतिष्ठान देवळाली प्रवरा तालुका राहुरी यांचा अर्ज आलेला आहे, तर तो अर्ज अपात्र ठरलेला आहे. त्यानंतर राहुरी शहर परिवर्तन आघाडी राहुरी यांच्यातर्फे एक अर्ज आलेला आहे. अनुक्रम क्रमांक 1 श्री शिंगी नयन नवनीत, राहणार शिवाजी चौक राहुरी तालुका राहुरी, त्यांचा अर्ज आलेला आहे. महावीर प्रतिष्ठान राहुरी तालुका राहुरी यानुसार त्यांचा अर्ज आलेला आहे आणि त्यांचा अर्ज पात्र आहे. आणि
त्यानुसार 25 सदस्यांच्या 10% म्हणजे 2.5 होतात. 2.5 असेल तर त्याचा पुढचा पूर्णांक पकडण्यात यावा. त्यानुसार 2.5 नुसार 3 सदस्य राहुरी नगर परिषदेसाठी नामनिर्देशित करता येतात. त्यानुसार आपल्याकडे एकूण सौनिक संख्याबळानुसार हे नामनिर्देशित सदस्य नामनिर्देशित करता येतात. सौनिक संख्याबळाचा विचार करता विकास आघाडी यांच्याकडे 18 सदस्य संख्या आहे. तसेच परिवर्तन आघाडी यांच्याकडे 7 सदस्य संख्या आहे. त्यानुसार 18 सदस्य संख्येच्या नुसार 2.16 होतात, जेणेकरून त्यांना 2 नामनिर्देशित सदस्य नामनिर्देशित करता येतात. तसेच राहुरी परिवर्तन आघाडी, शहर परिवर्तन आघाडी यांच्याकडे 7 संख्याबळ असल्यामुळे त्यांना 7 भागिले 8.33 नुसार 0.84 हा अपूर्णांक 0.5 पेक्षा जास्त असल्याने त्यांना एक सदस्य नामनिर्देशित करता येतो. त्यानुसार जी प्राप्त नामनिर्देशित नावे आहेत ती माननीय अध्यक्ष वाचतो.